दौंड तालुक्यातील बोरीभडक येथे बोरीभडक चंदनवाडी रस्त्यानं जाणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीची दोन तरुणांना छेड काढीत मनात लज्जा निर्माण होईल असं वर्तन करून विनयभंग केला. या प्रकरणी दोघा तरुणांवर यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
दौंड तालुक्यातील बोरीभडक येथे चंदनवाडी रस्त्यानं अल्पवयीन विद्यार्थिनी तिच्या मैत्रिणीसोबत जात असताना पाठीमागून दुचाकीवर आलेल्या दोन तरुणांनी दुचाकी आडवी लावून अल्पवयीन विद्यार्थिनींचा हात पकडून मनात लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून विनयभंग केला. या विनयभंग प्रकरणी दोघा तरुणावर यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चंदू लोंढे आणि समाधान लोंढे अशी अल्पवयीन विद्यार्थिनीच्या विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या दोघा तरुणांची नावे आहेत. ही घटना बुधवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. यवत पोलिसांनी या दोन्ही आरोपींविरोधात कलम 354, 341 आणि 34 तसेच बाललैंगिक अत्याचार 2012चे कलम 8, 12, 17 यानुसार गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास नायक करतात. प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.